संविधान आमचा श्वास, संविधान आमचा विश्वास. नागपूर येथे युवक काँग्रेसचे आंदोलन. महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी युवक काँग्रेसच्या हजारो कार्यकर्त्यांनी नागपूर येथील आर एस एस मुख्यालयावर संविधान भेट आंदोलन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी गांधीजी अमर रहे, संविधान जिंदाबाद अशा घोषणा देत मोर्चा काढला. आंदोलन रोखण्यासाठी परिसरात हजारो पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता. पोलिसांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अटक केली. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय उदय भानू चिब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय शिवराज मोरे, राष्ट्रीय सरचिटणीस व महाराष्ट्र प्रभारी माननीय अजय छिकारा, राष्ट्रीय सचिव व महाराष्ट्र सहप्रभारी माननीय नवज्योत सिंग संधू, प्रदेश उपाध्यक्ष माननीय तन्वीर अहमद, प्रदेश सचिव माननीय सागर कलाने, युवक काँग्रेसचे हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते यांना अटक करून अजनी पोलीस स्टेशन नागपूर येथे नेण्यात आले व युवक काँग्रेसने संविधान रक्षणासाठी ठाम भूमिका घेतली असून लोकशाही वाचवण्याच्या लढ्यात युवक काँग्रेस सदैव अग्रस्थानी राहील असे प्रदेश सचिव सागर कलाने यांनी म्हटले. यावेळी प्रामुख्याने अमरावती जिल्हा प्रभारी कपिल ढोकणे, महासचिव राहुल ऐवले, महासचिव परीक्षित जगताप, सचिव सागर कलाने, प्रदेश सचिव श्रीहरी इंगोले, जिल्हा अध्यक्ष पंकज मोरे, अमरावती विधानसभा अध्यक्ष वैभव देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष अनिकेत डोंगळे, शहर जिल्हाध्यक्ष निलेश गुहे, जिल्हा उपाध्यक्ष अक्षय साबळे, बडनेरा विधानसभा अध्यक्ष आशिष यादव, जिल्हा महासचिव निखिल बिजवे, अध्यक्ष संकेत शाहू, दर्यापूर विधानसभा अध्यक्ष ऋग्वेद सरोदे, सौरभ तायडे, विधानसभा सचिव शुभम बांबल, आकाश गेडाम, प्रियल मोहोड, ओम कुबडे, कृणाल गावंडे यांच्यासह हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.